28 जानेवारी रोजी अजित पवारांचा अपघात झाला. त्याला 6 दिवस उलटले, पण अजूनही अजितदादांचा अपघात हा घातपातच असल्याच्या चर्चा थांबायचं नाव घेत नाहीयेत. आम्हीच नाही तर मीडियामध्ये आणि सोशल मीडियावरतीही सगळीकडे अजित पवारांच्या विमान अपघातावर शंका उपस्थित केली जाते. का, कशामुळं, काय कारणं आहेत सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 28 जानेवारी रोजी जेव्हा अपघाताविषयी पहिली बातमी आली तेव्हा प्रत्येक बातमीचा मतळा होता विमान अपघातात अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू. म्हणजे अजित पवारांसह विमानात 6 जण होते, अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला. मग प्रत्यक्षात 5 मृतदेहच का सापडले असा सवाल केला जातोय. हा सवाल राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनीही उपस्थित केलाय. या अपघातानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांसह विदीप जाधव, पिंकी माळी तसेच विमान चालक कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक हे दुर्घटनेत मरण पावले याची पुष्टी करण्यात आली. मग 6वा व्यक्ती कोण होता, होता की नव्हता? जर होता तर त्या व्यक्तीचा मृतदेह का मिळाला नाही? ती 6वी व्यक्ती कुठे गेली? हा प्रश्न अनुत्तरितच आहे. यावरून आदल्या दिवशी काय काय घडलं, ज्या दिवशी सकाळी अजित पवारांचं हे विमान टेक ऑफ झालं तेथील CCTV footage तपासण्याची आता मागणी होतीये. दुसरा प्रश्न इंटरनेटवर सगळीकडेच विचारला जातोय की ऐनवेळी अजित पवारांच्या विमानाचे पायलट का बदलले? अपघातानंतर पायलटचे फोटो व्हायरल झाले, त्यात सुमित कपूर नावाने कॅप्टन साहिल मदान यांचे फोटो व्हायरल झाले. तेव्हा साहिल मदान यांच्या पत्नी प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट संजाम सहनी यांनी सोशल मीडियावर एक स्टोरी पोस्ट करून स्पष्टीकरण दिलं की कृपया या बातम्या थांबवा, कॅप्टन साहिल मदान माझे पती आहेत आणि ते त्या अपघातग्रस्त विमानात नव्हते, ते पूर्णपणे सुरक्षित आहेत. त्यांच्या या खुलाशानंतर सोशल मीडियावरील अफवांना पूर्णविराम मिळाला. चुकीचा फोटो व्हायरल झाल्यामुळे हा मोठा गैरसमज झाला होता, पण विमान अपघातानंतर मुवमेंट लेटर व्हायरल झालं, त्यात कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक यांचीच नावं आहेत, पण तरीही सुमित कपूर हे अजित पवारांना घेऊन बारामतीला जाणारच नव्हते. त्यांच्यावर ऐनवेळी ही जबाबदारी देण्यात आल्याचा दावा केला जातोय. त्यावर VSR ventures कंपनीकडून अजून कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. 1500 तासांचा उड्डाणाचा अनुभव असलेले कॅप्टन सुमित कपूर या अपघातात मृत्युमुखी पडले. सोबत को पायलट कॅप्टन शांभवी पाठकचा देखील मृत्यू झाला. एकीकडे शांभवीला 1500 तासांचा उड्डाणाचा तोकडा अनुभव होता, तर 15,000 तासांचा अनुभव असलेले कॅप्टन सुमित कपूर हे मधल्या काळात 3 वर्ष सस्पेंड होते. ड्युटीवर असताना लिकर पॉझिटिव्ह आढळल्याने त्यांच्यावर ही कारवाई झालेली. मग असा भूतकाळ असणारा पायलट अजित पवारांच्या विमानात का तैनात करण्यात आला? अचानक पायलट का बदलले असा प्रश्न सर्वांनाच आहे, त्यावर अजूनही कंपनीनं उत्तर दिलेलं नाहीये. तिसरा प्रश्न आहे, VSR ventures ज्या कंपनीचं ते विमान होतं ती कंपनी परदेशात ब्लॅकलिस्टेड असताना तिला भारतात विमान उडवण्याची परवानगी कशी काय देण्यात आली? या कंपनीचा भूतकाळ तपासण्यात आला नसावा का? ही माहिती पक्की आहे की Ajit Pawar ज्या कंपनीचं विमान वापरत होते त्या VSR ventures नावाच्या खासगी विमान कंपनीवर परदेशात बंदी घालण्यात आली आहे. युरोपियन युनियनने VSR व्हेंचर्सवर सुरक्षाविषयक गंभीर पहिल्या क्रमांकावर असलेली त्रुटी असल्यानं खाजगी विमान प्रवासावर बंदी घातली होती. ही बाब विमानतळ प्राधिकरण महासंचालकांना माहिती नव्हती का? गंभीर त्रुटी असूनही देशांतर्गत या कंपनीला परवानगी कशी दिली असा प्रश्न उपस्थित होतोय. याशिवाय विमान टेक ऑफ होण्याआधी प्रवासी यादी डिजिटली नोंदलेली असते, मग त्यात विसंगती का दिसतीये असाही प्रश्न अमोल मिटकरींनी उपस्थित केलाय. शिवाय जमिनीवर आदळताच विमानाचे तुकडे झाले आणि स्फोट होऊन सर्वजण जागीच मृत पावले. आग लागली तेव्हा मृतदेह जळाले, पण तेथील कागद का जळाले नाही? ती संपूर्ण जागा जळालेल्या अवस्थेत असताना तिथं एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाही असाही प्रश्न केला जातोय. रुपाली पाटील आणि इतर काही नेत्यांनी विमानाचा अपघात हवामान खराब असल्यामुळे म्हणजेच लो व्हिजिबिलिटीमुळे झाला हा दावा खोडून काढलाय, कारण अपघाताचं दृश्य CCTVमध्ये कैद झालंय. ते फुटेज तुम्ही पाहिल्यास त्यात कितीतरी दूर झालेला अपघात अगदी स्पष्टपणे दिसतोय असं म्हणत त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न गंभीर स्वरूपाचे आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी तर वेगळाच आरोप केलाय. Ajit Pawar पुन्हा एकदा स्वगृही परतण्यासाठी धडपड करत होते, पण दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झाला असं संजय राऊत यांनी म्हटलंय. पुढे ते म्हणाले आहेत की Ajit Pawar वारंवार सांगत होते की माझ्याकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल आहे आणि मी ती उघड करेन. हे त्यांनी 15 जानेवारी रोजी सांगितलं आणि पुढील 10 दिवसात त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. हे रहस्यमय आहे. मला जस्टिस लोया प्रकरणाची आठवण झाली. दादांसोबत भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल होती का? ते मुंबईतून फाईल बारामतीत सुरक्षित ठेवायला घेऊन चालले होते का, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. शिवाय पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनीही या अपघातावर शंका उपस्थित करून चौकशीची मागणी केली आहे. त्यावर शरद पवारांनी मात्र हा अपघात आहे, राजकारण करू नका असं विधान केलं, पण तरीही यावर सातत्यानं शंका उपस्थित केल्यामुळे नक्की काय घडलंय हे समोर आलंच पाहिजे अशी मागणी आता कार्यकर्तेही करतायत. एकूणच या अपघातावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र महाराष्ट्र सरकारने या प्रकरणाचा तपास CID कडे सोपवला आहे.
केंद्राच्या AAIB विभागाने black box जप्त केलाय. सध्या तो दिल्लीत पाठवण्यात आलाय. यातील माहितीवरून अपघाताची नेमकी कारणं स्पष्ट होतीलच. यानंतर कंपनीच्या मालकांवर कडक कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. या प्रकरणावरून तुम्हालाही या अपघाताबाबत शंका वाटतेय का? या सगळ्याविषयी तुमचं आकलन काय सांगताय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा लगावबत्ती.